श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये वास्तुशास्त्र बघणार आहोत. तळे सरांनी सांगितलेली माहिती देणार आहे. त्याच पद्धतीने दक्षिण दिशेची माहिती ह्या लेखात करून घेऊया. पार्ट वन मध्ये बघणार आहोत दक्षिण दिशाचे दिशापालक यमराज, श्यामलादेवी दिशापालकाची पत्नी. अष्टदिशांच्या लक्ष्मीपैकी दक्षिण दिशेच्या लक्ष्मीचे नाव आदिलक्ष्मी. दिशेचा ग्रहाधिपती मंगळ. ह्या दिशेच्या नावातच या दिशेचा अर्थ सामावलेला आहे. क्षीण करणारी दिशा म्हणजेच दक्षिण दिशा, म्हणूनच या दिशेचे स्वामित्व यमराजास दिलेले आहे. या दिशेच्या मात लक्ष्मीचे नाव आदिलक्ष्मी आहे, म्हणजेच ही दिशा आदिलक्ष्मी खूप देते, परंतु कालांतराने धन, धान्य, आरोग्य, ऐश्वर या गोष्टी क्षीण व्हायला सुरुवात होऊन शेवटी नष्ट होतात. ही दिशा जशी अपघात, अपमृत्यू, जीव घेणे, आजार, चोरी, धनहानी, पती पत्नी बेवान नाव या गोष्टींना कारक आहे, तशीच ऐश्वर वाढ, घर व जमीन यांचा लाभ, राजकीय क्षेत्रात यश इत्यादींबाबत बाबीं बाबींना सुद्धा कारक आहे. थोडक्यात शुभ व अशुभ ह्या दोन्ही गोष्टींचे लाभात रूपांतर कसे करायचे ते या लेखात आपण पाहणार आहोत. ही दिशा देवकार्यासाठी अशुभ असली तरी पितृकार्यासाठी शुभ मानली गेली आहे. म्हणूनच मृत्यूसंस्कार करताना मृत व्यक्तीचे पाय दक्षिणेकडे ठेवून अग्निसंस्कार केला जातो. तसेच श्रद्धाविधी सुद्धा दक्षिणेकडे तोंड करून केले जातात. प्रत्येक संसारात आपणास आपल्या पितरांचा आशीर्वाद आधी घेऊनच पुढती पुढची आध्यात्मिक वाटचाल करणे आवश्यक असते. एवढेच नव्हे तर कुलदेवता, कुलदैवत व आधा आराध्य दैवत पितरांचे यथासंग पूजा अथवा विधी ज्यांनी केला असेल त्यांचीच प्रत्येकी जाती व लक्षात घेता व प्रत्यय माहिती असून सुद्धा व योग्य काळातील मृत्यू ही घटना अशुभ होऊनच शकत नाही. म्हणूनच ह्या दिशेशी संबंधित अशुभ फलितांचे शुभ फलितामध्ये रूपांतर करणे योग्य होईल. आता ह्या दिशे दिशेतील महत्त्वाच्या शुभ अशुभ बाकी, त्यांचे फलित व त्यावरील उपाय याची माहिती करून घेऊया. शेतजमीन अथवा प्लॉट किंवा घरातील दक्षिण पश्चिम कोपरा अन्य भागापेक्षा उंच, शेतजमिनीचा उतार ईशान्येकडे असल्यास शेतजमिनीच्या उत्पन्नात वाढ होते. हा वरीलप्रमाणे मिळाल्यास त्या जागेवरील घरबांधणीचे योग लवकर येतात व घर बांधण्यास सुरुवात झाल्यावर लवकरात लवकर पूर्ण होते. मात्र बांधकाम करण्याची पद्धत, खोदाई बांधकाम वास्तुशास्त्राप्रमाणे करणे आवश्यक आहे. घरातील दक्षिण पश्चिम भाग उंच असल्यास घर मालकाचा घरातील व्यक्तीवर उचित वाचक राहतो. कुटुंबातील व्यक्तीसुद्धा त्यांना सन्मानाने वागवतात. याशिवाय त्या घरातील शे नोकर नोकर चाकर प्रामाणिक राहतात. दोन. दक्षिण दिशेकडील कंपाऊंड वॉल आधी बांधून घ्यावी. तिची उंच उत्तर व पूर्व कंपाऊंड वॉलपेक्षा जास्त असावी. फलित ऐश्वर्य वाढ, आरोग्य सुधारते. या भागात कचराकुंडी उंच उंच जागी शुभदायक. चार. या भागातील जिना शुभकारक, मात्र छत असावे. पाच. वाहनतळ घराला लागून नसावे, असल्यास घराच्या जो त्यापेक्षा उंच असावे. सहा. घराच्या दक्षिणेला उंच रस्ता असून घराची जोते कमी उंचीची असल्यास सफल धन धनदायक. सात. घराच्या दक्षिण भिंतीवर मजला व पाण्याची डंकी मात्र ती पश्चिम दिशेला स्पर्श करणारी असावी, असल्यास फळ शुभ ध धनसंचय होतो, मात्र टाकी मळणारी नसावी. आठ. दक्षिण दिशेला व वस्तूचे फळ शुभ भंडार, विशेषतः जड वस्तू वस्तूंचे फळ शुभ होते. आता बाकीची माहिती पार्ट टू मध्ये सांगितली जाईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.